नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण गावरान दोडक्याची अतिशय साध्या पद्धतीनं स्वादिष्ट aamti बघणार आहोत. पातेल्यात तेल तापत ठेवलेलं आहे. 3 ते 4 चमचे तेल आहे, छोटे चमचे घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्यावर अर्धा चमचा जिरे तडतडायला घेतलेले आहेत. जिरे तडतडल्यानंतर आता त्यात कांद्याच्या फोडी आणि टोमॅटोच्या फोडी टाकूया. इथं मी कांदा मोठा चिरून घेतलेला आहे, पण तुम्ही बारीकही चिरू शकता. कांदा थोडा भाजू देऊया. त्यानंतर टोमॅटोसुद्धा टाकून घेऊया. याच पद्धतीनं दोडक्याची डाळ घालून खूप छान भाजीसुद्धा तयार होते. हिंग टाकलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, रेडीमेड आहे ही. आणि त्यानंतर मध्यम आकारात चिरलेल्या दोडक्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. दोडका चिरताना एखादा तुकडा खाऊन बघा आणि मग दोडका संपूर्ण चिरायला घ्या. कडवट असेल तर त्याची भाजी किंवा aamti बनवू नका. फोडणीत दोडका व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि एक वाफ येऊ द्यायची आहे. कोणतीही फळभाजी करताना ती आधी फोडणीत व्यवस्थित परतून घ्या, वाफ देऊन घ्या आणि मगच बाकीचे तिखट मसाले टाकत चला. आता वाफ आलेली आहे. आता पुन्हा एकदा सगळं नीट मिक्स करूया. कांदा लसूण मसाला मी इथं 2 चमचे घेतलेले आहे. ही 2च दोडक्यांची aamti आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात दोडके घेतले तर त्या प्रमाणात तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं पुन्हा एकदा नीट मिक्स करून घेऊया.
इथं भिजवून ठेवलेली तूर डाळ घेतलेली आहे, ती टाकायची आहे दोडक्यावर. तूर डाळ आधी भिजत ठेवल्यामुळं दोडक्याबरोबर ती व्यवस्थित शिजते. आता गरम पाणी टाकायचे 2 ग्लास. तुम्हाला जर आमच्या रेसिपीज आवडत असतील तर रेसिपी सफर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. मोठी उकळी आलेली आहे आणि आता गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. 15 मिनिटांनंतर गॅस बंद केलेला आहे आणि aamti शिजून तयार आहे. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह नवीन भागात. धन्यवाद.